dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं 16 सप्टेंबरला झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळत असून आजपर्यंत 6000 महिलांनी नाव नोंदणी केली आहे. नाव नोंदणीचा रविवार हा अखेरचा दिवस आहे. दरम्यान या स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. स्पर्धेसाठीचे परीक्षक आणि निवेदिकांची बैठक आज पार पडली. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी स्पर्धेच्या आयोजनाबाबत विविध सूचना केल्या.
पारंपरिक लोककलेचं संवर्धन करण्याच्या हेतूनं भागीरथी महिला संस्थेतर्फे झिम्मा फुगडी स्पर्धा घेतली जाते. यावर्षी भागीरथी महिला संस्थेसह भागीरथी युवती मंच, भागीरथी नागरी पतसंस्था आणि भाजपच्या वतीनं मंगळवार 16 सप्टेंबर रोजी ही स्पर्धा रंगणार आहे. लाईन बाजार शेजारील महासैनिक दरबार हॉलमध्ये होणाऱ्या स्पर्धेला Kolhapur जिल्ह्यासह शेजारील जिल्ह्यातून आणि कर्नाटक तसंच कोकणातून महिलांचा उदंड प्रतिसाद लाभतोय. आजपर्यंत 6000 महिलांनी स्पर्धेसाठी नाव नोंदणी केली असून स्पर्धेला महिलांचा वाढता प्रतिसाद मिळतोय. रविवार हा स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याचा अखेरचा दिवस आहे. दरम्यान स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आज सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी स्पर्धेचे स्वयंसेवक, निवेदक आणि परीक्षक यांची बैठक घेतली. स्पर्धेच्या विविध प्रकारानुसार करण्याचं नियोजन आणि परीक्षण याबाबत सौभाग्यवती mahadik यांनी सूचना केल्या.